नमस्कार. हे डेव्हलप जे झाड आहे हे श्री बालेचांद बांदार, रिटायर फौजी, त्याचबरोबर आता सध्या आपल्या शिवाजी विद्यापीठमध्ये कार्यरत असलेले असे हे बालेचांद बांदार घुणकीमध्ये रोप लावायचं आहे महादेव मंदिरजवळ. आता त्या साहेबांनी परवा बुकिंग केलेली होती रोपं. हा केशर आंबा, प्युअर कोकणातील ओरिजिनल रोप बघू शकतो आपण. खोड कसं आहे त्याचं मनगटासारखं. त्याचबरोबर झाडाचा फुटवा बघू शकतो. आता ह्या झाडाला पुढल्या वर्षी येणाऱ्या सीझनमध्ये भरपूर आंबे आपल्याला धरता येतील. झाड पूर्ण डेरेदार आहे. असे डेव्हलप प्लांट आपल्याला 2000 रुपयाला एक रोप बसते. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघू शकतोय आपण श्री बालेचांद बांदार साहेबांनी घेतलेला केशर आंबा. त्याचबरोबर आता त्यांनी बारमाशी आंबा घेतलेला आहे. त्याचबरोबर सफेद जांभळ आणि जे आपलं शुगर बीपीसाठी जे स्टिविया म्हणून झाड असतं ते पण घेतलेलं आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता आपण हा केशर आंबा लोडिंग करणार आहोत, ज्याची किंमत 2000 रुपये असते. त्याचबरोबर असे आपल्याकडे सर्व तयार फळझाडे मिळतात. त्यामध्ये आंबा, पेरू, लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी अशी सर्व फळझाडे मिळतात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. तरी बंधू, जे आता आपलं बालेचंद बांदार घुणकी महादेव मंदिर शेजारी हिने जे आपल्याकडे आंब्याची रोपं घेतलेली आहेत, त्यामध्ये बारमाशी आंबा, याला आपण ATM mango म्हणतो, ऑल टाईम मँगो. हा बारमाशी आंबा, हिची किंमत 2000 रुपये असते जागेवरती इथं. ही जी रोपं आहेत ही लोडिंग 25/4/2024ला चाललेली आहेत. हा आंबा खाण्यासाठी गोड, त्याचबरोबर लोणच्यासाठी ही आंब्याची जास्त ही असते. अशा प्रकारची ही जी रोपं आहेत, तयार रोपं मिळतात आपल्याकडे. 5 वर्षापर्यंत जी रोपं तयार मिळतात, त्यामध्ये ही जी रोपं आहेत अशा प्रकारची जांभळ, आंबा, नारळ सर्व. ए शिस्ता शिस्ता साबे साबे थांब. बघू शकतोय आपण अशी तयार झाडं. बालेचांद बांदार घुणकीचे, घुणकी गाव आहे त्यांचं, महादेव मंदिर शेजारी. असे आपल्याकडे तयार झाडे मिळतात. साहेबांनी परवा झाडं बघून गेलेले आहेत, बुकिंग केलेले आहेत. बुकिंगनंतर ही रोपं घरपोच.
आणि गाडी अशा
त्याचबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
घेऊ नको.
आपल्याकडे 5 वर्षापर्यंत नारळ, आंबा, पेरू, चिक्कू, फणस, जांभळ, सीताफळ अशी सर्व फळझाडे मिळतात. अगदी शेतकरी बंधूंच्या ज्या जमिनी हायवे किंवा धरणात, विमानतळात जातात, त्यांच्यासाठी अशी तयार झाडं पण मिळतात, ज्या झाडांची किंमत इथं जागेवरती 2000 रुपयाला आहे. त्याचबरोबर उत्पादन लवकर. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरातील नर्सरी. त्याचबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन.
शेतकरी बंधू नमस्कार. आता जे लोडिंग चाललेलं आहे हे श्री बालेचांद बांदार, रिटायर फौजी, जे सध्या विद्यापीठमध्ये कार्यरत आहेत, तर त्या काकांनी जी झाडे घेतलेली आहेत तो केशर आंबा, त्याचबरोबर हा बारमाशी आंबा. आजचं जे लोडिंग चाललं आहे ते 25/4/2024ला. आता बारमाशी आंबा म्हटलं की हा आंबा वर्षभर आंबा येतो आणि 12ही महिने त्याला आपल्याला तयार आंबा जो असतो तो मिळतो. त्यामुळे याला ATM mango म्हणतात.
झाड फिरतंय.
वर्षभर फळे असल्यामुळे आता हे रोप जे आहे ते 2000 रुपये किंमत असते इथं जागेवरती. असे आपल्याकडे सर्व तयार रोपं मिळतात अशा प्रकारचे.